गोपीनाथ मुंडेंनी भाजप पक्ष उभा केला, गोपीनाथ मुंडेंवर प्रेम करणाऱ्यांचा साठा केला तर एक वेगळा पक्ष उभा राहील असं विधान नाशकात पंकजा मुंडेंनी केलं. त्यामुळे पंकजा मुंडे नवा पक्ष स्थापन करणार असल्याची चर्चा सुरू आहे. पंकजा मुंडेंच्या वेगळा पक्ष उभारण्याच्या विधानावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. पंकजा मुंडेंना नव्या पक्षासाठी शुभेच्छा असं राऊतांनी म्हटलंय. दरम्यान छगन भुजबळांनी देखील ओबीसींचा पक्ष निघत असेल तर हरकत नाही असं म्हटलंय. उद्योगमंत्री उदय सामंत नाराज असल्याची चर्चा आहे. उद्योग मंत्रालयातील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची वागणूक नीट नाही, काही कामं मंत्र्यांना न विचारता केली गेली असं पत्र उदय सामंतांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना लिहिलंय. पंकजा मुंडेंच्या शब्दात दम आहे, आम्ही त्यांच्यासोबत काम करायला तयार आहोत असं विधान विजय वडेट्टीवारांनी केलंय. त्यांनी ओबीसी चळवळ सुरू केली तर आम्ही एकत्र काम करू असंही वडेट्टीवारांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेवरनं नाना पटोले यांनी सरकारवर टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेद्वारे सरकारनं राज्यांचे पैसे निवडणुकीत आपल्या स्वार्थासाठी वापरल्याची टीका पटोले यांनी केली आहे. शरद पवारांच्या दिल्ली निवासस्थानी महाविकास आघाडीचे खासदार आमदारांसोबत बैठक होणार आहे. या बैठकीत शरद पवार खासदार आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. राजधानी दिल्लीत महाराष्ट्रातील नवनिर्वाचित आमदारांचं प्रशिक्षण शिबिर पार पडलं. या शिबिराला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी उपस्थिती लावली. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला तसंच लोकसभेतील सचिव गौरव गोयल यांनी या आमदारांना मार्गदर्शन केलं.
को भेंट करें और इस गुलदस्ते की भेंट के साथ उनका अभिनंदन।
अमरावतीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलाय. दर्यापुरात पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. त्यामुळे अमरावतीमध्ये शिवसेना ठाकरे पक्षातला अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. दोनशेच्या वर पदाधिकाऱ्यांनी एकाच वेळी राजीनामा दिलाय. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मविश्वासानं आणि प्रामाणिकपणे परीक्षेला सामोरं जा असं आवाहन शिंदेंनी विद्यार्थ्यांना केलंय. सिंधुदुर्गच्या कुडाळमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर जोडणीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीनं मोर्चा काढला. यावेळी अदानी समूहाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. या मोर्चात माजी आमदार वैभव नाईक तसंच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. बहुचर्चित छावा चित्रपटात शिर्के घराण्याबद्दल काही आक्षेपार्ह गोष्टी मांडण्यात आल्याचा आरोप सुहास राजे शिर्के यांनी केलाय. जर छावा चित्रपटात राजघराण्याबद्दल आक्षेपार्ह प्रसंग दाखवण्यात आला तर चित्रपट बंद पाडू असा इशारा देखील त्यांनी दिलाय. जालन्यात महसूल कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पोलीस प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. घनसावंगीमध्ये वाळू माफियांनी अधिकाऱ्यांवर हल्ला केला. या प्रकरणी पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्यानं महाराष्ट्र राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेनं निषेध नोंदवलाय.
दरम्यान महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांना शस्त्रधारी संरक्षण द्या तरच अवैध खनिज उपसा आणि वाहतुकीविरोधात कारवाई करू असा इशारा महाराष्ट्र राज्य तहसीलदार आणि नायब तहसीलदार संघटनेनं दिला आहे. दौंडच्या यवतमध्ये घरफोडी करून दहशत माजवणाऱ्या टोळीला यवत पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणातल्या चोरट्यांकडनं तब्बल बारा लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. खासगी जहाजावर काम करणारा धुळ्यातला तरुण बेपत्ता झाला. यश देवरे असं या तरुणाचं नाव आहे. ओमान जवळच्या समुद्रात पडून तरुण बेपत्ता झाल्याची माहिती त्याच्या कंपनीनं दिलेली आहे. मात्र याबाबत विचारणा केल्यावर कंपनीनं उडवाउडवीची उत्तर दिल्याची तक्रार यशच्या कुटुंबियांनी केली आहे. स्वस्तात सोनं देण्याचा आमिष दाखवून रायगडमधील व्यापाऱ्याकडनं दीड कोटी रुपये लुटल्याची घटना घडली आहे. या दरोडेखोरांच्या टोळीमध्ये चक्क पोलिसांचा सहभाग असल्याचं तपासात उघड झालंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी चौघांना बेड्या ठोकल्यात. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात बनावट नियुक्तीपत्र बनवणाऱ्या टोळीला अटक झाली आहे. या टोळीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या सह्यांचं बनावट नियुक्तीपत्र छापून दोन जणांकडून पावणे दोन लाख रुपये उकळले. या प्रकरणी दोघांना अटक झाली आहे, तर तिसरा आरोपी फरार आहे. हैदराबादच्या पंजागुट्टामधील शहाऐंशी वर्षीय देशातील प्रसिद्ध उद्योगपती यांची हत्या करण्यात आली आहे. संपत्तीच्या वादामधून नातवानं आपल्या उद्योगपती आजोबाची हत्या केल्याचं समोर आलं. यावेळी नातवानं त्याच्या आजोबावर चाकून तब्बल त्र्याहत्तर वेळा वार केले, त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. जालन्यातील तळणी या गावातील भारतीय सैन्य दलातून दिगंबर सरकटे हे सेवानिवृत्त होऊन गावी परतले. यावेळी गावकऱ्यांनी त्यांची गावातून घोड्यावरनं जंगी मिरवणूक काढून त्यांचं स्वागत केलं. ते भारतीय सैन्य दलातील आय बी या विभागामध्ये कार्यरत होते. उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री रमेश पोखरियाल निशंक यांची मुलगी अभिनेत्री आरुषी निशंकची तब्बल चार कोटी रुपयांनी फसवणूक झाली आहे. सिनेमामधून झालेल्या नफ्यात हिस्सेदारी देण्याचं तिला आश्वासन देऊन ही फसवणूक झाली. या प्रकरणी निर्माती मानसी वरुण बागला आणि वरुण प्रमोद कुमार बागला यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. दिल्लीमधील मुस्तफाबाद शहराचं नाव बदलण्याची शक्यता आहे. याबाबत मुस्तफाबाद मतदारसंघातील भाजप उमेदवार मोहन सिंग बिष्ट यांनी विजयानंतर म्हटलंय, निवडणुकीपूर्वी मुस्तफाबादचं नाव शिवपुरी किंवा शिवविहार करेन असं मोहन सिंग बिष्ट यांनी म्हटलं होतं. त्यामुळे लवकरच नामांतराचं काम करणार आहेत.
बुलढाण्याच्या लोणार तालुक्यात पहिल्यांदाच पट्टे कादंब या पक्ष्यांचं आगमन झालंय. तालुक्यातील टिटवी तलावामध्ये हे सुंदर पक्षी आढळले. पट्टे कादंब अर्थातच बार हेडेड गूज हे पक्षी दिसायला अतिशय आकर्षक असतात. दरम्यान पक्ष्यांना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. पंढरपूरमध्ये औसेकर महाराजांच्या चक्री भजनानं माघवारीची सांगता झाली आहे. यावेळी गुरुबाबा महाराजांना फुलांच्या माळांचा पोशाख चढवण्यात आला होता. दोन तास अभंग गात भक्त भजनामध्ये तल्लीन झाले होते. दादरमधील शिवाजी मंदिर नाट्यगृहात राज्य शिक्षक परिषदेचं वार्षिक अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात नऊशेहून अधिक शिक्षकांनी सहभाग नोंदवलाय. अधिवेशनामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तीस शिक्षकांना विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर यावेळी शिक्षण आणि शिक्षकांच्या प्रश्नांबाबत बारा ठराव मंजूर करण्यात आले. चॅम्पियन्स ट्रॉफी पूर्वी पाकिस्तानात तिरंगी मालिकेचं आयोजन केलं. या मालिकेमधील पहिल्या सामन्यात न्यूझीलंड संघ विजयी झालाय. तर रचिन रवींद्रला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याच्या कपाळाला टाके घालण्यात आले. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणाऱ्या सामन्यात रचिन खेळू शकणार नाही. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज प्रयागराजमधल्या महाकुंभाला भेट दिली. त्रिवेणी संगमावर स्नान केलेलं आहे. तर त्यांनी अक्षयवट आणि हनुमान मंदिरात जाऊन पूजा केली. यावेळी मुर्मू यांनी डिजिटल कुंभ अनुभव केंद्राला देखील भेट दिली आहे. मुंबईत दोन महिन्यात बाईक टॅक्सी सुरू होणार आहेत. या बाईक टॅक्सीला परिवहन विभागाकडून परवानगी मिळाली आहे. त्यामुळे आता मुंबईकरांचा प्रवास अधिक वेगवान होणार आहे. गडचिरोलीमध्ये त्र्याऐंशी हजारांची लाच घेताना वनविभाग आलापल्ली इथं वनपालाला अटक केली आहे. रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई टाळण्यासाठी त्यानं लाच स्वीकारली होती. या प्रकरणी अन्य एका वन कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईत उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. मुंबईच्या तापमानाचा पारा आता काहीसा वाढू लागलाय. दिवसाच्या तसंच रात्रीच्या तापमानातही तुलनेनं वाढ होतीये. तर गेल्या दोन दिवसांपासून मुंबई आणि उपनगराचं तापमान चौतीस अंश सेल्सिअसवर पोहोचल्यानं मुंबईकरांना घाम फुटलाय. बदलापूरच्या शिरगावात राऊत चौकात पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे. पोकलेनच्या सहाय्यानं रोड फोडला जातोय. मात्र सुरक्षेसाठी कोणताही उपाय नसल्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना इजा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सिटीलिंक बस रस्त्यावरील खड्ड्यामध्ये आदळल्यानं जखमी झालेल्या प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी बस चालकावर मृत्यूला कारणीभूत ठरल्याचा गुन्हा दाखल झाला आहे.
अकोला जिल्ह्यातील खासगी प्राथमिक शिक्षकांच्या पेन्शनची रक्कम सहा महिन्यांपासून खात्यात जमा होत नाहीये. त्यामुळे शिक्षकांनी भविष्य निर्वाह निधी कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलंय. पेन्शनची रक्कम तत्काळ खात्यात जमा करण्याची मागणी शिक्षकांनी केली आहे.
दोन तिसरी ट्रान्झॅक्शन I D दिसते, मग ती कॅन्सल करायची का सर?
बीडमधील परळीमध्ये थर्मल पॉवर स्टेशन बाहेर सुरू असलेलं दाऊदपूर ग्रामस्थांचं उपोषण मागे घेण्यात आलं. राख उचलण्याचा शंभर टक्के कोटा प्रदूषण बाधित दाऊदपूर या गावाला दिला जावा या मागणीसाठी दाऊदपूर राख नियंत्रण कृती समितीनं उपोषण केलं होतं. अहिल्यानगरच्या पुणतांब्यामध्ये चंद्रकांत बाराहाते यांनी लिहिलेलं अमृत मंथन या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा पार पडला. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं.